काही काही ना काँग्रेस उपटत नाही हो. हं? तरी त्या मान्यानं एवढी भारी कांदे केले, इकडं कडानं मोकार काँग्रेस झालं. जाऊ दे चल, तेवढं आहे तेवढं म्हणजे मग या कांद्यावर घाण नाही, रोगराई येत नाही भो, बाकी काही नाही उपटायचं. I, I.
का हो?
काय ग शांत?
झालं काँग्रेस उपटायचं?
हा झालंच या काय.
अजून तर तसंच पडलंय.
आहे ते निम्म आहे.
हा.
ते पाहू थांब, आता थोडं ऊन झालं ना म्हणून थोडस लई तापलं डोकं आता.
हा. हा. बरं मी काय म्हणते, मी चालले आता ते बचत गटाचा हप्ता भरायला.
काय काय हं? हं.
मला द्या बरं पैसे, 10,000 रुपये द्या.
आज आहे का बचत गटाचा हप्ता?
हा, सगळ्या बायांनी भरून टाकला, माच लेट झाला या टायमाला.
अगं तुला एक सांग का आता, माझ्या का काय पैसे नाही आता, पैसे घे त्या बाबूरावकडून.
हा. अहो त्याने आताच मागं 10,000 दिले होते, मागचा हप्ता त्याच्याच पैशाने भरला.
अगं
आता ह्या टायमाला तुम्ही द्या, पुढच्या टायमाला परत त्याच्याकडून घेते.
माझ्या का नाही ना आता, आपण कांदे ओपेल नाही ना.
प्रत्येक महिन्याला त्याच्याकडून म्हणले हो, कस काय देईल तो? हा,
तू या महिन्याला तर मागून तर पाय काय म्हणतो काय नाही.
अहो, काय झालं, पहिलं किती रोज फोन उचलायचा, रोज बोलायचा.
हं. हा
आता 5-6 दिवस झाले त्यांनी फोन सुद्धा उचलेला नाही.
बाबूराव ना मग एक काम कर ना, तू त्याच्याकडे जाऊनच पाय ना, चांगला घे ना असं मासल मळ्यातच त्याच्या.
हा. हा. असं म्हणते काय?
मग अगं या लोकांना आहे ना तिथे गेल्याशिवाय ना, सगळ्यांनी पाहिल्याशिवाय हे लोक आहे ना पक देत्या कना कना मोजू.
हा. हा. हा, नाही नाही, तुम्ही म्हणते ते बरोबर आहे. त्याचं आहे ना मळ्यातच जाऊन काम काढील मी. हा, मला राग येईलच होता, पण मी तुम्हाला म्हणले नाही.
आणि मग हम्म
5-6 दिवस झाले फोन सुद्धा मला उचलीत नाही.
हा
नाही तर पहिलं एक रिंग गेली नाही कुठं, टपक्यान फोन उचलायचा.
आणि बरोबर आहे ना, त्याचं काम झालं म्हणून का काय म्हणा, तो लगेच बॅस टिकलाय नंबर टाकला.
हा. हा, काम झालं. त्याला काय मी अशी तशी सोडिते का? तुम्हाला माहिती आहे ना मी किती डेंजर आहे.
हो हो अनुभव आहे चांगला.
हा, आणि मग मग जाऊ का काय त्याच्या माळ्यामध्ये?
आणि मग तू खरंच जाय त्या बाब्याचं गेल्या गेल्या गच्ची धर.
हा, बरं. हा, हं.
हा बिंदास ना. अरे एवढ्या लोकांना तू घाबरली नाही, बाब्याला बी राहील बर का शांता.
लगेच त्याला विचारते. हा. हा.
आणि तो जर काही रुबाब करायला लागला मला फक्त फोन कर, मी तो मांग लगेच आलो.
हा. बरं बरं. बरं, मग डायरेक्ट त्याच्या मळ्यातच जाते.
अगं डायरेक्ट जाय ना, तुला कोणाचं ब्यावे, मी आहे ना, मी उपटून घेतोय.
बरं मग तुम्ही कुठे चालले? अहो लय ऊन झाले थोडेसे, जा मग घरी तुम्ही. हा.
त्याच्या का गेली म्हणजे कसं राजा बोलेन दल हाले, तू बिनधास्त जाय.
हा हा. नाही नाही, ते काला सांगायला लागत आहे मला, मी बरोबर त्यात शाळा करते.
हा
बरं का, तुम्ही घरी जा आता, लय ऊन झाले.
हा मी घेतो उपटून. होय हा जातो, जाय तू जाय.
हं.
आता बरोबर शांती ना बाब्या का जाईल. बाब्या जर नाही हा मानला पैसे द्यायला, बाब्याची गच्ची धरून बाब्याचं मुस्काडच जोडलं शांतीनं. आता एवढ्या आपल्याला मात्र खात्री. जाऊ दे मध्ये बरोबर गेली बाब्या का आता ती बरोबर तेवढं पैशाचं जुगाड लागल. जाऊ दे आता मी जातो घरी, पाणी पितो, लई ताण लागली उन्हाची.
बाई, हा बाबराव पाय ना, फोन सुद्धा उचली ना आणि मस्त वावरात झाडाखाली डरा. बाबराव, ओ बाबराव, बाई, हाय बाब्या, बाब्या.
हं.
बाई, काची झोप लागली तुला? हा?
काय?
काय विसरला काय?
हं?
विसरला मला?
नाही नाही, इसरायचं काय कामाला आली?
मी काल आले.
हा?
सांगते ना तुला मी काल आले ते.
म्हणजे?
हा, तू काय तोंडला पुती हिंडू राहिला काय आता?
तोंड कुठे झाडाखाली झोपलंय?
हा ना, झाडाखाली तो घरी जाऊन आले.
घरी गेलते का?
मग तुला काय सोडिते का काय मी? तोंड काळ करून इकडं बसलाय झाडाखाली, मार डरावर झोपलाय. फोन का नाही उचलला मा ते सांग पहिलं मला.
काय झालं, दिवसभर आहे ना लाईट होती दुपारची, पाणी बिणी भरलं आणि पक्क अंग शेकलं उन्हानं.
हा. हा. हा ना.
जसं झोपलं तुला सांगतो उमरी झाडाखाली अशी सुस्ताई चढली.
हम्म. आज नाही, 6 दिवस झाले आज फोन उचलेला नाही तो मा.
तो कॉल केलाय काय?
या बाय, घाल पांड्यापाना करायचं नाही हा, गपचूप सांगायचं का फोन का नाही उचलला.
आयला तू आहे ना. बरं, मी काय शांत आहे आता आहे ना, काय काय माहिती का, तू आता माझा विषय सोडून दे.
हम्म. हा ना, वाटलंच होतं मला हा कुठंतरी निपटायचा प्रयत्न चालू असेल याचा, म्हणून मला फोन नाही आला.
हं.
वा रे वा, मग अजून काय म्हणणं आहे तो?
नाही काय माहिती का, आता माले पोरं मोठाले झाले, आता मला सुना बिना येतील, आता हे असं कवर करायचं आपण उद्योग, सांग बरं.
<coughs> हा. हा ना. <coughs> हा, नाही बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
मग आता त्यापेक्षा ना थांबून घ्यायचं असं.
तो असून आला नाही का?
मग परत बायकोला माहिती होईल असं नाही राहत ना. मग तू पार घरापर्यंत यायला लागले म्हणजे कसं सांग बरं, बरं वाटत की मग मी तो घरी आलो चालेल का?
हा. हा, नाही नाही नाही, तो बरोबर आहे. हा, नाही नाही, कसं काय?
आणि मग तो मला काय सांगेल, घरी यायचं नाही.
हा.
मग मी आलो कधी घरी तो आल्या?
नाही, अजिबात नाही.
आणि मग मग तू काल आलती आता घरी?
हं?
तू काल आलती घरी?
सांगते ना तुला आता.
नाही नाही, काल आलती तू घरी?
तो आता घरी नाही.
हा?
तू काय म्हणतोय, मा पोरांना माहित होईल, मला सुना येतील, म्हणजे तू तो परपंचाचं पाहू राहिला काय?
हा? आणि मग मग मग
हा, आणि दुसऱ्याचे परपंच उद्ध्वस्त करीतो, त्याचं काही नाही वाटत का तुला? हा, एवढ्या दिवसापासून मला भरोशावर ठेवलं, माशी गोड गोड बोलला, नको नको तशी चाळे केले, तुला मी याव करील त्याव करील फलानं करील बिस्तानं करील, आणि आता म्हणतो मला सुना येतील आणि मा बायकोला माहित होईल. तुझ्या बायकोला माहित होईल, तो पोरांना माहित होईल, आणि अजून तो गणिवाताला बोलून घे. ही शांती कोणाच्या बापाला घाबरत नाही.
बरं आता हे बघ, एक नाही येणं बंद कर जरा, सांगितलं एवढं कर. आता तुला नवरा आहे ना, मग आता दे सोडून विषय.
हा. हा.
आता काय तुला तुला काय नऊ पण आलं काय?
का बरं अशी कशी सोडेल मी?
हा? का तुझी नवती वाया चालली एवढी?
वा रे वा, मग मला एवढ्या दिवसापासून का भरोशावर ठेवलंय तो?
हा? काय काय मग तुला काय करायचं होतं?
मग मी तुला
मग आतापर्यंत होतं आपल्याच, तुला जे लागलं ते दिलं, जे लागलं ते पुरवलं. मग आता तुला आता काय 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 शेवट करू काय तवाला?
तुला मी तुला आयुष्यात मी सोडणार नाही. माय बायको जरी असली तरी शेवटपर्यंत तुला मदत करील, तुझी साथ सोडणार नाही, असं तो मला वचन देईल.
ए हे बघ शांती, असं नाही. आता तुला नवरा आहे, आता तू काय काय लोळी खुळी आहे का? तो नवरा लोळा खोळा आहे का? आता माची अपेक्षा आहे ना, तू सोडून दे आता.
मला बाकीचं माहित नाही. या बाय, मला आहे ना,
याच्याकडून काही भेटल किंवा काही देईल म्हणजे तो याच्याकरता माझ्याशी लपडे केलता का, का प्रेम केलता का? हा? घ्या जायसाठी का?
मला बाकीचं माहित नाही, मला 10,000 रुपये दे.
नाही. नाही, रुपये सोडून बोलायचं.
हा, पैसा सोडून बोलायचं?
पैसा सोडून. आपल्याला पैसे सोडून बोलायचं.
मग तू का हाय काय करील का मी?
काय ते?
हा, तुला जर नाही दोतार सोडून येडून वावरातून पळून लावील ना तर मी मा बापाच्या पोटची नाही.
हा.
वा रे वा.
अरे वा, म्हणजे तुका का काही ए
मग हा, आणि एवढ्या दिवस मा उपभोग घेतला त्याचं काय? हा, एवढ्या दिवस गोड गोड बोलत होता, अशी लांब बसली तर लगेच जवळ येऊन चिटकायचा, शांते शांते.
ए, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, मलाच गरज नव्हती, तुला गरज होती.
हा, काय गरज होती?
तो नको येडपणा करू. हा, तो नको चेक करू.
काय गरज होती मला?
हा हा, पाहिला तो नवरा पण वय.
हा, मला काय नवरा नाही का? हा, वरून मला म्हणायचा, ए तुला काय करायचंय, तो नवरा आहे तरी मी आहे ना, तुला अमकं करील, तुला फलानं करील.
हा.
हा, काय केलं नाही?
मग केलं नाही का तुला? नाही केलं नाही.
हा, आणि आता 6 दिवस झाले फोन का नाही उचलू राहिला?
मग
या बाई, मला बाकीचं माहित नाही, तुला काय करायचं ते सांग मला मोकळा आता. हा, मग मी बी तुझ्याकडं पाहते.
मग काय काय पाहणार आहे तू? काय पाहणार आहे तू मला एकच सांग बरं.
तू पाहत राह ना मी काय करते ते.
काय करणार आहे तू?
हा, लावू का फोन तो बायकोला आणि त्यांना?
काय करणार आहे? काय नाही, माझ्या पोटची पोरं तुला नाही काय पुरावा नाही काही.
हा,
आणि काय पुरावा काय आहे?
तुला पुरावा लागतो का?
पुरावा दाखव मला, चल.
बरं बरं, पुरावा दाखवते ना तुला, तुला पुरावा इकडेच दाखवते ना तुला.
हा? हे बघ, याच तू ना ये गाच्या गुच्च्या धर ये ना.
तुला नाही नाही, गच्चा गुच्चा आजपर्यंत तू गच्ची धरली कधी? आज का धरून राहिले का तर तू निपटून पळू राहिला म्हणून.
हा,
आलं का लक्षात?
निपटायचा काय विषय?
काय विषय म्हणजे?
काय विषय काय याच्यात?
मला पैसे दे 10,000 रुपये, बाकीचं मला माहित नाही.
याला पैशाची लय अडचण आहे शांती. तू ना आली का नुसती परत आयला परत.
याच्यासाठी माव प्रेम केलं का
नाही नाही, तू परत चक्करला आली का, पेटायला आली का? दे 10,000, दे 5,000.
मग काय उपकार करतोय का माव?
हा, याला काय आता तू मला ना पर्याय काढलं भाऊ.
हा,
अरे मी मा बायको पोराला लवकर देत नाही ग पैसे, पण तुला देतो मी.
अरे तो 3 मैल वास सुटेल, तू दाढी वाढेल, तू असा डोकं खाजवितो, तो धोतार फाटक, तरी मी तुला पदरात घेतलं होतं. हा, घेतलं होतं का नाही?
अरे तो घेतला म्हणजे तुला माहिती होता ना बाब्या का पैसा पाणी आहे, तो बरोबर पैशासाठी घेतला ना मला ताब्यात.
काय मी तुला म्हणले होते का? एक मिनिट ऐक, तुला म्हणले होते का मी माव प्रेम कर म्हणून?
कोणा मग मी म्हणलं का तुला प्रेम कर?
हा, तू कसं मला माहिती शांते माय बायकोले कशी आहे, काळी जरत आहे, चांगली नाही आहे, मला त्याच्या जवळ जाऊशी वाटत नाही, तू किती सुंदर आहे.
हा हा का?
हा, असं करून करून मा उपभोग घेतला.
हा ना, अरे वा.
हा, आणि आता लगेच म्हणतो मला बायको आहे, मला सुना येतील.
हम्म.
वा रे वा.
मग तो काय केलं मग? पैशासाठीच केलं ना तो? हा मग?
पैशासाठी नाही केलं मी खरं प्रेम करीत होते तो आणि तू खोटं प्रेम करीत होता.
हा, म्हणून म्हणले का आता तो वास येत होता, हे होत दाढी हे ते.
हा, तरी तरी तुला स्वीकारलं ना मी, तरी स्वीकारलं ना.
हा, काय बोलती काय वागती? हा, असं नाही का?
मग
म्हणजे जिकडं पैसा दिसेल तिकडंच लढायचं बा.
मला बाकीचं माहित नाहीये.
नाही नाही, जिकडं पैसा दिसेल तिकडंच लढायचं ना.
काच लढायचं, काचा पैसा तो का काय एवढा पैसा, तू का काय मोठा ये काय मग?
मग मग बरोबर आहे ना मग. मग काय ये का काय म्हणजे? अरे फार खोरे केलं ना तो मला.
हा, चोरी केलं.
हा मग
ए या बाय बाब्या, बाकीचं बोलायचं ना.
दाढीला ब्लेड घ्यायला पैसे नाही ठेवले तो मला.
हा, दाढी हा ना, मग राहू दे ना, अशी होऊ दे ना व्यवहारले.
हा, तो मला दाढी करता येईना. हा, फार वयचू वयचू झालं तो मला.
वैच वैचू खाल्लं तर मला सांगायचं ना, मला सांगायचं ना का पहिलं सांगायचं ना.
हा, फार तुला साड्या घे, तुला ये घे. हा नाही तो काय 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 तो काय होती जेव्हा तुला सांगितलं नीट नीट.
हा, पहिलं सांगायचं. या बाय बाब्या, मला लागलं बरं का, तुला सोडणार नाही मी, शिस्तीत सांगत. हा, काय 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 वैच वैच खाल्लं, हा?
हा नीट. तुला साड्या घे, तुला तुला हे घे, तुला दागिने कर, तुला बांगड्या भर, मला पायातलं हे करायचं, तोड्या घे.
हा, मोठ्या का साड्या घेतल्या मला? हा, दागिने.
हा?
अरे भिकार चोट तू.
अरे तू काय बोलती?
तू भिकार चोट, पण मीच कशी तो काय म्हणते ना, काय नशिबात पडले असं फितावलं मला तर भूल टाकली भूल तो माव.
हा? हा? हा. मग तू बोलायसारखी ना.
हा.
मग बरं का?
बरं जाऊ दे, मला बाकी सांगू नको. 10,000 रुपये दे मला.
नाही हो, आपल्याला पैसे सोडून बोलायचं.
बचत गटाचा हप्ता भरायचा.
पैसा सोडून बोल. तुला टिकवायचा असेल प्रेम.
मग ढेकूळ घेऊ का?
काय डेकोळ घेतला मग तू जगशील किड.
हा, पैसा सोडून बोल नाही.
नाही नाही, तू जगशील किड.
या बा, तुला मैत्री तोडून टाकायची का आपण?
हा.
तुला शेवटचं सांगते काय आहे, मला देतो का नाही 10,000 रुपये?
हे बघ शांती, तो आहे ना मैत्री आपण सोडून दिली विषय. आता पैसा मागायचा नाही, तोय माग यायचं नाही, मी तो येणार नाही.
असं आहे का? म्हणजे सोडलीच ना तो मैत्री?
हा बस. हा मग आता काय कवर, आता कवर चालत मला माहिती आहे ना. थोडे दिवस चालत, लय दिवस नाही चालत.
बरं बरं.
कोणी का असेल त्या ठिकाणी मग प्रत्येकाला ब्याव व्हायचं ना, असं थोडंच राहत असतं.
हॅलो.
हॅलो.
अहो मी काय म्हणते, इकडे या लवकर त्या बाब्याच्या मळ्यात.
बोल ना. हा का?
इकडे त्याचं मोठं वावर नाही कांद्याचं?
हा हा हा.
त्या वावरात या.
बरं, त्या ऊसाच्या खालून का?
हा, ऊसाच्या इकडे नाही का वरल्या बाजूचं इथे वावर.
हा, हाय हाय, ते लिंबारे झालंय.
हा, या लवकर.
बर, येतोय.
हा.
आता कोणाला बोलायला तो?
आता तो कुच्चा मोडी ते ना जरासा.
नाही नाही, कोणाला फोन केले तो?
हा.
नाही नाही, काय गरज होती की तिसऱ्या ठिकाणी माणसाला बोलायची?
तो आहे ना आता तो.
हा हे आपल्या दोघायलाच माहिती आहे ना.
हा.
मग का दुसऱ्याला बोलती?
आता एकच प्रश्न विचारायचा नाही मला.
नाही शांती, तू यायचं तुका घरी जाऊन तुझ्या कोणाला?
मानावऱ्याला फोन केलाय, तो येऊ राहिला आता. हा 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 हा, सगळं माहिती आहे.
तो नवऱ्याला बोलायचं मग तो नवऱ्याला माहिती का आपल्या दोघांचं आहे? मग येऊ दे, येऊ दे, मग काय ते.
येऊ दे येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, मग काय टेन्शन.
आता तो आहे जर नाही चांबड्या लोंबितो ना.
येऊ दे मग. आता तो नवरा कसं तू ठेशील पाय आता.
हा, ठिसू दे ठिसू दे.
बरोबर. मग त्याने तुला पुढे केलंय काय?
हा.
मग एवढं कसं काय गाडचा खपू घेतो तो गाडचा?
हा, ते तुला कळेल ना आता हळूहळू.
हा बरं बरं, येऊ दे, येऊ दे.
मग
ते आहे, मला तेच पाहायचं आहे ना मग.
तुला काय वाटलं काय आम्ही काय हे काय?
बरोबर बरोबर.
हा मग बरोबर काय?
बरं बरं, येऊ दे.
तुला वाटलं मीच लय हुशार आहे.
बरं येऊ दे.
हा, तू किती हुशार आहे ते आम्हाला माहिती आहे ना.
बरं केला फोन. हा ना.
हा.
हा. मला काय
काय नवऱ्याला चोरून नव्हते मी काही गोष्टी करीत, सगळं राजरोस करीत होते ते. आणि तो आता तुला कळल काय आहे ते.
हा का?
येईलच तो आता 5 मिनिट.
मग तो त्याला सांगितलं होतं का बाबरावचं मावल आहे म्हणून? हा नाही का?
या अजून येईना बाई. बर, या अजून येईना. थांबा आता यांना ना परत फोन करते.
अरे येत असेल आता काल रावरा फोन करते.
तो जर नाही 12 वाजवील तर मी नावाची शांती.
अरे अरे.
हॅलो.
हॅलो.
आम्ही काय म्हणते, येता येता ती बाब्याची बायको नाही का ती सुंदरी, हा तिला घेऊन या आता.
हा, बोल ना. हा.
अय काय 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 शांते सांगू ऐक नाही आता ते हा सांगू नका
या बाय, हात सोडायचा. अहो मी काय म्हणते,
हॅलो.
शांते पण शांते शांते
त्या सुंदरीला घेऊन यायचं. नाही आली ना, नाही आली तर
हा,
ए शांती अगं
फरफटीत आणा तिला.
बर बर, आणतो.
शांती
याच सगळं पिताळ उघड करते त्याच्या बायको देखत.
शांती ए शांती ए शांती अरे ऐकत आहे ना.
हा, याला जर नाही म्या विष खायची पाळी आणली तर मी नावाची शांती. हा, तू काय शांतीशी पंगा घेतोय का?
चालल चालल.
हा ठेव का?
शांती अगं ऐक नाही
हो हो.
हा.
आईला काय तो शांती अगं अगं तो नवऱ्याला बोलू, ऐक ना, सांग ना, सांग ना फोन करून.
काय?
अगं नको ना, नको ना.
तू काही बाय माणूस म्हणजे काय तुला काय बाजारचा भाजीपाला वाटला काय?
अगं तो नवऱ्याला बोलवतो.
हा, कधी घ्यायचं, वापर करायचं आणि सोडून द्यायचं. वा रे वा, तुला तर परपंचाची काळजी, बायकोची काळजी, सुनाची काळजी, आणि आम्ही काय रस्त्यावर पडेल काय?
अगं तो नवऱ्याला बोलव.
हा, उपभोग घेतला आणि सोडून दिला. वा रे वा, मी नावाची शांत, तुला जर नाही आयुष्यातून उद्ध्वस्त करील तर काय मग?
शांती, अरे.
हा.
शांती, मी काय आणतो.
तो या धोत्राला एक गाठ आहे ना, त्याला त्याला दोन गाठी मारायची वेळ आली.
अगं नको नको. अगं अगं तो मुळेच गाठी द्यायचं काम झालं. ये दोतर नाही राहिलं.
हा. तू उठला का आला? बस खाली आता.
नाही नको, उभी राहील.
येऊ देतोय बायकोला.
अगं या बाई, तो मुळे मला दोतर नाही राहिले. या बाई, पाय चिदे चिदे झाल्या ग.
धोतर नाही, तुला आता अंडर पॅन्ट पाठवते का नाही पाहिजे.
तो पार वय चुकाला ग मला, काय सांगती.
वा रे वा, शिस्ती तुला सांगते, खाली बस, खाली बस.
आणि वरून बायकोला खाली नाही ऐक तुम्ही काय ऐक.
हा बाब्या, बाब्या पळू नको तू बाब्या. ये बाय तुझ्या
अगं तू बा दोतर काल तर राहिली शांती.
धोतर काय, चल.
अगं दोतर सुटले.
हा, तो धोतरच सोडी आता तू.
अगं धोतर वर घेऊन जा. अगं धोतर वर वर घ्या.
पळतो कुठं तू? अरे ए, माकड तोंडा.
शांती. अगं तो मा बायकोला काल बोलायचं.
हा बायकोला आली आली
आपण इकडे घेतलं असतं काहीतरी करून.
तुझी बायको आली. हा, गप्प उभं राहायचं आता इकडे.
हा शांती,
हा
ऐक ना.
काय झालं या बा आणली.
आणली ना, बरं झालं.
हा.
हा तुमचा नवरा गेले 15 वर्ष झाले तसं हा मेला माशी लफडं याच वालं. हा, आणि आता मला म्हणतो तुझा आणि माझा काही संबंध नाही, माझ्या बायकोला माहीत करू नको, माझ्या पोरांना माहीत करू नको, तुझा आणि माझा संबंध संपला. 15 वर्ष यांनी उपभोग घेतला आणि आता मला सोडून देऊ राहिला. कशी मी याला जाऊन देईल?
काय रे मुर्द्या, काय बोलत ती?
तिचं काय किती सुधरे ती, काय आबावणं करते, काय आळ घेते माणसावर.
हा? बस कस काय गेली?
आणि मग
पाणी झालं का?
हा, पिकून गळायला झाला तू.
आपले पोरं लागणार जोगते झाले. मी उद्या करेल का तुला माहिती आहे ना?
मी काय म्हणते, पिकून गळायला झाला तू तरी कस काय तुला बाया लागते अजूनही?
काय आता कुठं? अगं नाही ना आता.
बाय सांगतो का नाही गपची बायकोला सगळं खरं खरं पटकन सांगायचंय.
खरं सांग रे,
पटक्यात सांगायचं खरं खरं काय
हा, नाही तर तुला जर आता
नाही तर ठाक्यात मोती
होत ते. हा हा,
ठाके नाही, तुम्ही एक तंगड धरा, मी एक धरते, याचं डायरेक्ट मधोमध चिरून टाकीतो.
फाडून टाक.
म्हणजे आता बरं तू
हा, मला नावाची शांती मला पाहायचंय का तुला?
नाही काय झालं, कसं झालं
ऐ,
पाहायचं
सांग पटकन.
ऐ,
हे, थांब का बिंदुरे, थांब
थांब थांब.
बोकडे कुदरू कोणाशी.
बोकड्यावानी नाही तो तेवढा हे केलाय आमच्यावाला संताप.
हा.
थांब म्हणते.
बर तू सांग, सुधरे सुधरे ताप.
हा
आता ये नवरा बायको ये, आता याची बायको जर बासक असती याला कसं काय सहन होत?
हम्म.
हा
यांना तिला फसावलं, शांतीला फसावलं या बाब्याना.
अशी ही शेण खात होती का?
हा
या बा, यांनी मला फसवलं.
हा? शेण खाती?
मी डायरेक्ट मानावऱ्याला सगळं मोकळं सांगून दिलं का असं असं आहे, हा माणूस असा असा करू राहिलाय, हा असा असा उपभोग घेतला यांनी.
ऐक तिच सांगेल मला.
मी काय मानावऱ्यापासून लपेल नाही ना, आमच्या दोघांच्या संमतीने मी ते करीत होते सगळं.
हा
नवरा बाडकव समजा तुझा.
हा आणि नाही नाही, आणि हा काय गु खाऊ का?
हा. खरे.
हा गु खातो आता आमचा तो.
हे काय किराणा बिराणा नेऊन देत असेल, याला गोड लागत मग.
हा? काही नाही, आम्हाला काही किराणा दिला नाही. हा मेला माकू तंबाखूच्या पुडीला, तंबाखूच्या पुडीला पैसे घ्यायचा.
मग? हे थोबाडात नको मारू त्याच्या.
हा, तंबाखूच्या पुडीला पैसे घ्यायचा. हा, दे माय आतापर्यंत जेवढे.
तुला कस काय सहन झालं?
अरे मला सण झालं म्हणजे मी तिनं मला सांगितलं.
तो हिचा हिचा एवढं प्रकरण तू कसं काय झाकलं?
आणि तुझा नवरा निम्या निम्या रात्रीचे उठून येत होता.
हा? अगं मानावरा धुतला तांदूळ आहे.
धुतल्या तांदूळ आहे ते काय?
कुठे जाईल?
तू तू काय ते घाल पांड्यासारखी ऐकत होती?
हा
56 आवा पाहिल तो धुतला तांदूळ आहे तो.
हा, छप्पन हा पाहिजे.
हा, धुतला तांदूळ त्याचा
वा रे वा.
त्याच काय त्याच काय वर नाही यायचं, तुझं वर येईल.
पार.
हा, वर येईल म्हणून सगळं सण करायचं का आम्ही?
शेपळी तू मकर जाणी.
हा, आणि याच हा
ए अगं तू काय
हे
याच
होय.
मारू नका.
काय?
होय माग.
ये बाय तुला चौदा अंगावर येऊ जा तुला सांगतो.
या बाय, शिस्तीत माय
बर.
शेते बा.
माय विल्हेवाट लावायची.
काय विलन?
आतापर्यंत जेवढं हे केलं तेवढे पैसे टाक माय,
काय रे?
हा, पैसे टाक.
कोणाचे?
पैसे टाक.
काय ते?
तो माझा जेवढा उपभोग घेतला त्याचे
खायचे पैसे.
घेतला, थांबा.
पैसे टाक, टाक पैसे, बाकीचं मला माहिती.
हा.
तुला पैसे सुंदर याच्यात पाहू दे मला.
हो, धरा तिकडचं तर
ए ये पाय.
हा ए, आमचे आमचे पैसे दे.
धरा, नाही नाही, धरा.
ए ए, ते. ए, ते हिला काय? ए, ए,
तुला गोड लागलं. सोड तू, सोड सोड तू, सोड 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 तू सोड
हे आता. हो, वडा वडा याला वडा. याच्यात आता आहे ना, याला सोडीतच नाही, सोडीतच नाही याला आता. याला
काय?
मानावर सोड
चिरूनच टाकी ते याला आता.
सोड सोड
या वडी तिकडं, त्या बांधाच्या आत टाकून तिकडे याला.
सोड.
बरं, बरं, तुला दाखवते थांबा.
हा शेपळे.
तुम्हाला तुमच्या आईचे बाडकाव तुमचे नवऱ्या हं?
ए भाडखाव तू आहे, तू भाडखाव आहे.
अरे वाटायला पाहिजे तुला सुद्धा लाज.
काय लाज वाटायला पाहिजे?
हं?
काही द्यायचं नाही
हा,
हं?
हिला, एवढं एवढं सुद्धा काही द्यायचं नाही आणि याला द्यायचं नाही.
तू पैसा करताना पार हे करायला लागली काय?
या बाय,
हं?
पैशा करता घरघुसाच्या मागे
हं?
नीट बोलायचं, अजून बी नीट
ही. हे?
हं?
बोलायचं.
पैशासाठी तो माझ्या बायकोचा उपभोग घेतला.
हम्म.
हा, तुला लाज नाही वाटली का तेव्हा?
हा हा. ही ही
हा
हा, तुला लाज नाही
गळ्यात पडली पैशासाठी मानावर,
या गोड गोड
वाटली?
पैशासाठी गळ्यात पडली.
बोलून.
स्वतःचा नवरा चुकला ते नाही का तुला दिसत?
हा.
मी काय म्हणते, आपल्याला पोरायचे लग्न करायचे, पिकून गळायला झालं तरी लाज नाही तुला वाटली? हा? ही बाय गळ्यात गुंतून घेतली तू कायमची.
नाही काहीच नाही ना, काय गुतवली?
मग ती एवढी फरफटीत कस काय घेऊन गेली?
मग ते येडे जावा रे तिचं नवरा तिने ते काय आपल्या आरोप करते ती.
येडं जाऊ नको, पैसे
हा, कस काय?
अरे मग शाल असता तर तू माक येऊ दिली असती का?
टाक तू.
आणि इतके दिवस तुला
अरे पण तुला
हा?
कस काय गोड लागली?
लाज नसावा का?
आणि तुला लाज नाही
हा?
मी काय म्हणते, मला माहिती करायचं ना.
वाटली का? तुला नाही लाज वाटली का बायको असताना हे करायला?
अहो तुम्हाला काय तो कसं काय माहित होऊन देईल?
हा,
मग
तो म्हणा हिला म्हण कोणालाच सांगू नका.
हो घरी चल, तुला पाहते.
अगं थांब ए.
हा.
चल घरी, चल घरी, पाहते तू घरी. चल चल.
त्याच्यात ना आता मी ना तुला सांगते बर का, तुम्हाला सांगते, याची ना 12च वाजवले असते ना.
हा?
हा, आणि ती बायको मिली भाड खाऊ येऊन आणि आपल्यालाच बोलायला लागली वरून.
12 नाही याचे वाजवायच लाग. हा ना.
आणि आताशी ओढून नेलं त्याला. नाही नाही, तो आहे ना परतही बी ना मी त्याच्याकडे पाहतेच, तुम्ही घाबरूच नका.
नाही नाही, मी काच बेतो.
हा हा, वा रे वा, म्हणजे आम्ही गरीब झालो म्हणून तुका काही फायदा घेशील का?
हा
हा, बर बर, म्हणजे काही वापरून अन सोडून द्यायचा हा कुठला कायदा आहे याच्यावाला?
जाऊ दे, तू चपला घाल, तो फोन घे.
हा हा,
अरे काय तू अशी येड्यांच्या नादी लागली ना, आई तुला पैसा नाही म्हणला.
अहो.
म्हण माय पोरं लग्नाला आली न. या बाई सोनं.
पिनू, एक मिनिट ऐका.
हा.
गरिबीला लाज नाही राहत. आपण हे करीत होतो, हे गरिबीसाठी करीत होतो, नाही तर कोणता नवरा आहे?
हा. गरिबी पोटा पाण्यासाठी.
कोणता नवरा आहे? तुम्ही का होईना एवढं सण केला असतं का?
नाही केलं.
पण आपल्या गरिबीसाठी, लेकरा बाळांसाठी, दोन पैशासाठी तुम्ही ते सण करीत होते.
हा हा.
हा? आणि मी काही ते जाणून बुजून करीत होते का पिनू?
नाही नाही, तू मला विचारून.
आपल्या संसारासाठीच करीत होते ना मग.
हम्म.
वा रे वा, मला माहित नव्हतं हा मेला एवढा फसवील म्हणून.
बर चाल जाऊ दे. पाहू पाहू त्याला दररोज चाल.